नमस्कार मी सुजाता सावंत बालपण या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत सा आहे हा धडा बालभारती इयत्ता दुसरी या पाठ्यपुस्तकातला आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे शहत्तर वर्षी प्रकाशित झालं धडा आहे एकीचे बळ आणि या धड्याचे लेखक आहेत बालचंद्र फडके शाळा सुटली तुटली वर्गातून बाहेर पडली मधू आपल्या मित्रांना म्हणाला मी चेंडू आणला आहे आपण मैदानावर जाऊन खेळूया का मधूच्या मित्रांना आनंद झाला शरदने तर आनंदाने टाळ्या वाजवल्या जागच्या जागी उड्या मारत रमेश म्हणाला काढा काढा चेंडू काढा चेंडू काढण्यासाठी मधूने आपल्या पिशवीत हात घातला त्याला चेंडू काही सापडे ना चेंडू पिशवीत नव्हता मधूचा चेहरा रडवेला झाला तो म्हणाला या पिशवीतला चेंडू काय झाला शरद म्हणाला असेल रे नीट बघ पिशवी नीट पाहून मधू बोलला नाही रे चेंडू कुणीतरी काढून घेतलेला दिसतोय एवढ्यात गणू जवळ येत म्हणाला काय रे मधू काय झाले मधू म्हणाला माझा चेंडू सापडतच नाही आजूबाजूला पाहात गणू हळूच आवाजात म्हणाला माझे नाव कुणाला सांगणार नसाल तर सांगतो मधू म्हणाला सांग सांग गणूने सांगितले तुझा चेंडू संजयने घेतला आहे मधल्या सुट्टीत तुझ्या पिशवीतून तो घेत असताना मी पाहिले आहे यावर मधू म्हणाला मग तो त्याला काही बोलला नाहीस गणू म्हणाला मी काय बोलणार तो किती अडदाण आहे माहीत नाही एवढ्यात वर्गातील आणखी काही मुले तिथे आली त्यातील दोघा तिघांनी संजयनेच चेंडू घेतला आहे असे सांगितले मग शरद म्हणाला चला तर मग आपण जाऊन त्याला विचारूया मधू म्हणाला नकोय बाबा तो फार दांडगट मुला आहे त्याच्याकडे जायला नको माझा चेंडू गेला तरी चालेल शरद म्हणाला नाही नाही असे भीता कामा नाही तो दानगट झाला म्हणून त्याचे वाटेल ते खपून घ्यायचे का आज त्याने मधूचा चेंडू घेतला उद्या तो आपली खोडी करेल आपण सगळे मिळून एक होऊ मधूचा गेलेला चेंडू आपण परत मिळवू त्याने सरळपणाने आपल्याला चेंडू दिला नाही तर मग तर मग गुरुंकडे जाऊ शरद या बोलण्याने सगळ्यांना धीर आला रमेश म्हणाला बरोबर आहे आपण सर्व एक हो शंकर म्हणाला ही दानगाई चालू देता कामा नाही आपण त्याला जाऊन विचारू सगळे तयार झाले एवढ्यात संजय समोरून येताना दिसला ही सगळे मुले त्याच्याकडे गेली शरद पुढे होऊन म्हणाला संजय तू मधूचा चेंडू घेतला आहेस का संजय म्हणाला मुळीच नाही आणि तुम्ही रे मला कोण विचारणार शरद म्हणाला आम्ही मधूचे मित्र म्हणून तुला विचारतो गणू म्हणाला नाही काय म्हणतोस याचा चेंडू घेताना तुला मी पाहिला आहे शंकरने असे सांगितले ही सर्व मुले एक झाली आहेत हे पाहून संजय घाबरला तो म्हणाला हो हो मी घेतला आहे असे म्हणून त्याने मुकाट्याने चेंडू काढून दिला तो चेंडू उंच उडवत शरद म्हणाला एकीचे बळ मिळते फळ मधु संजयला म्हणाला तूही ये ना आता आमच्या बरोबर खेळायला आपण सगळे मिळून खेळू संजय म्हणाला मी अशी खुडी पुन्हा करणार नाही मी शरद ची पेन्सिल घेतली आहे ती पण देतो संजयने पेन्सिल ही काढून दिली ती घेत शरद म्हणाला आजपासून संजय ही आपला मित्र चला आपण सारे खेळूया